हाय मित्रांनो, तर बघा या सॅम दादाची कमेंट बघा. कमेंटला बघून मलाच वाईट वाटायला लागलंय. अहो, त्यांचं म्हणणं असं आहे, तू अजून मेला नाहीस का रडून रडून, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. आता मला सांगा, तुम्ही मला भावपूर्ण श्रद्धांजली देत आहे, मी असं बोललोय कोणत्या व्हिडिओमध्ये की बाबा मी मरायला लागलोय किंवा मी काय करायला लागलोय किंवा ते आत्महत्या वगैरे असं काय बोललोय का? कधीच नाही. आतापर्यंत मी कधीच नाही बोलायला की मी मरतोय किंवा मी मेलोय, असा कोणता व्हिडिओ आलाय का? का हो मला अशी कमेंट करताय तुम्ही? माझ्या लेकरांना घेऊन मी कसं तर खायला लागलोय. तुम्हाला दादा किंवा ताई कोण आहेत ते सॅम दादा, फक्त सॅम I डीवरती नाव दिसतोय, मला काय माहीत नाही. मला एक सांगा, मी तुम्हाला म्हटलंय का की बाबा मला चार रुपये द्या, काय असं बोललोय का? नाही. माझ्या लेकरांना घेऊन मी कसं तर जगायलोय. एकतर त्यांची आई मेल्यासारखंच झालंय, मेली ती, लेकरासाठी पण मेली, माझ्यासाठी पण मेली. मग मी कसं तर जगायलोय, त्यांना घेऊन करून खायलोय. कसं आहे माहिती आहे का, रडू नको हे बोलणारे खूप असतात, पण त्या रडण्यामागचं कारण जाणून घेणारं कोण नसतोय. ज्याचं ज्याच्यावर ते घडतंय ना त्यालाच तो अनुभव येतोय. ज्याचं जळतंय त्याला कळतंय असं म्हणत नाहीत का, तसं झालंय. अ- अशा कमेंट करून तुम्हाला काय भेटतं? खरं सांगा तुम्ही, मी कोणत्या व्हिडिओत बोललोय का मी मरायला लागलोय म्हणून? कधीच मी असं बोललो नाही की मी मरायलोय म्हणून, कधीच नाही. मला सांगा, आज माझ्या जागी एक लेडीज असली असती, तिनं जर तीन लेकरांचा सांभाळ केला असता तर आज तुम्ही सर्व लोकांनी, आज जे मला तुम्ही बोलताय ना, त्याच तुम्ही सर्व लोकांनी त्या बाईला खूप सपोर्ट केला असता, त्या ताईला खूप सपोर्ट केला असता. सिंगल मदर, सिंगल मदर, बाबा एकटी आई लेकराचा सांभाळ करते, तीन तीन लेकरं सांभाळते, मग खूप शाबासकी दिल्या असत्या. मला पण काय काय करावं लागतोय ते माझं मलाच माहीत आहे ना. आज त्यांचे कपडे धुवायचे लेकरांचे, त्यांना खायला बनवून द्यायचं, लेकरं शाळेत जात्यात त्यांच्यासाठी डबा करायचा. हे कामं आज मी करतोय, ज्या एका आईनं केलं पाहिजे ते मी करतोय. यासाठी कोण नाही बोलणार की दादा तू आज दोन महिन्यापासून तीन लेकरं कशी सांभाळतोय बरं, त्यांना कसं काय बरं तू हँडल करतोय, त्यांचे कपडे कोण धुतंय, असं कोण नाही विचारणार, कोण नाही म्हणणार. आता म्हणतात काही जण, तू रडू नको दादा, तिला कशाला म्हणजे ते हसत असेल तुझ्यावरती, आज तू रडतोय पण ती हसत असेल. हसू द्यावं तिनं, हसू बापडीचं, तिनं असंच हसत करत सुखी राहावी तिनं.
किती त्रास होतोय ना माझं मला, ते मला माहीत आहे. माझ्या लेकरांच्या तोंडाकडं बघून माझं काळीज रडतंय, ते माझं मला माहीत आहे. तुम्हाला तुम्हाला सांगू पण नाही शकत किती त्रास होतोय ते. असल्या काळात कोणी सुद्धा साथ दिली नाही मला, कोणी सुद्धा नाही. लक्षात राहील, वेळ निघून जाईल. सगळ्यांनीच कमेंट खूप चांगल्या केल्यात की दादा आज तुझ्यात वेळ आहे. आपल्या वैशाली झेंडेताईंची एक कमेंट आहे की दादा आज तुझ्यात वेळ आहे, उद्या तुझी वेळ निघून जाईल आणि हीच वेळ त्यांच्यात येईल. खरंच येईल, येईल, नक्कीच येईल. मला माहीत आहे का तुम्ही म्हणताय सर्वजण दादा खचू नको, उठ, कामाला लाग, तुझं तुझं कामाला जात जा, लेकरांना सांभाळ, दुसरं लग्न करू नको. ठीक आहे हो, मी करत नाही, करत नाही दुसरं. पण मला सांगा, सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करून लेकरासाठी डबा वगैरे बनवायचा. बा पोरगी छोटीशी आहे, तिच्यासाठी वेगळंसं भाजी बनवावी लागते, तिखट खात नाही ना ती. पुन्हा दूध वगैरे गरम करून ठेवायचा. रोहनासाठी, रोहन आर्यनसाठी चपाती बनवत असतो. चपाती खाऊन पण कंटाळा आलाय आम्हाला. कसं आहे, ज्वारीची सवय आहे आणि ज्वारीची भाकर मला नाही जमत. चपाती बनवता येते, तसलं बनवत असतोय, ते सुद्धा खाऊ वाटेना मला. कसं आहे माहीत आहे का, माणसाला सुख असलं का, काही टेन्शन नसलं, चटणी भाकर पण लय भारी लागते. आणि माणसाला काही टेन्शन असलं, पाच पक्वान ठेवले ना समोर, ते देखील खाऊ वाटत नाही, त्यात देखील चव लागत नाही. तसं झालंय. मग त्यांच्यासाठी सगळं करायचं, त्यांना आंघोळी घालायच्या, त्यांचे कपडे धुवायचे. आता तुम्ही म्हणताय दादा तुला आई नाही का, हे मला कमेंट खूपदा आली आहे. मला आई आहे, बाप आहे, आईचं वय झालेलं आहे, त्यामुळं आई नाही बनवू शकत, नाही काय करून देऊ शकत, वय झालंय त्यांचं. माझं मीच करतोय. मग हे सगळं मी करणार, यातून मला कामाला जायलाच वेळ भेटेना. कुठं कामाला जायचं, कसं जाणार मी? आता समजा कोण्या मिस्त्रीच्या हाताखाली जायचं आहे बाबा, मग लांब लांब जावं लागतंय गाडीवरती, थंडीचे दिवस आहेत, त्रिशाला घेऊन मी कसा जाणार, कसं कामाला जाणार, तुम्हीच सांगा.
लेकराला संघ घेऊन जावं एखाद्या, मग त्यांची शाळेचे नुकसान होणार. मग काय करायचं तेच कळना. हे बघा, हे असे दिवस माझ्यात आहेत तरी पण मी कसं तरी काढतोय. पण तुम्ही मला ते भावपूर्ण श्रद्धांजली आणि हे आणि ते तशा वाहू नका. तुम्हाला वाटतंय का माझ्या लेकरानं अनाथासारखं राहावं? तुमच्या त्या कमेंट बघून मी खचून जाईल हो. जगायलो मी माझ्या लेकरांना घेऊन, तुम्हाला तर काय मागाना गेलोय. प्लीज मला अशा कमेंट करू नका. उलट तुम्ही मला प्रोत्साहन द्यावं की दादा हां मस्त करतोय, हिंमत हारू नको. चांगल्या चांगल्या कमेंट करा. पूजाला खूप, तिला खूप आनंद होत असेल. आज रडतोय हा नेत्या, खूप रडायला आहे. खूप आनंद होत असेल, तिच्या सर्व नातेवाईकांना आनंद होत असेल. राव बाबा आनंदी, देव तुम्हाला असंच आनंदी ठेव. आम्हाला भलं का रडवत ठेव, तुम्हाला आनंदी ठेव.